शासनानं कर्जमाफीची घोषणा केली होती, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आपल्या या शासनानं निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्याचे कर्ज माफ करू अशी घोषणा केली होती, पण 31 मार्च उलटून गेला तरी त्यांना शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नाही आणि भविष्यात बी करल अशी त्याची काही मोठी इच्छा दिसत नाही. तरी शेतकऱ्याला विनंती आहे की आपले जे खाते समजा आता थकबाकीत चालले, आपले जर खाते थकबाकीत गेले तर आपलं सिव्हिल खराब होतं आणि बँकेतून केव्हा बी कर्ज घ्यायचं असलं तर सिव्हिलशिवाय कर्ज बँकेवाले देत नाही. रिझर्व्ह बँकेचं सुद्धा परिपत्रक आहे की बा शेतकऱ्याला सिव्हिल पाहू नये तसे कर्ज द्यावं. पण हे जे शासन किंवा बँक आहे ह्या समजा कोणाचं न मानता आपलं सिव्हिल चांगलं असलं तरच पैसे देत्या. तरी शेतकऱ्याला विनंती आहे की आपण या शासनाच्या भरोश्यावर न बसता आपण आपलं कर्ज रेन्युअल करून घ्या. रेन्युअल करून जर घेतलं तर आपल्याला 3 टक्क्याचे पैसे येते, 4 टक्क्याचे पैसे येते. आपल्याला कर्ज हे फक्त 3 टक्क्यातच पडतं. पण आपण जर थकबाकीत गेलो तर त्याला 12 टक्क्याचं व्याज लागतं. बँकेचं दार आपल्याला बंद होतं आणि बँकेचं दार बंद झाल्यामुळं आपल्याला बँक पुन्हा कर्ज देत नाही. आणि आपण शेतकऱ्यांना जर समजा बँकेचं कर्ज समजा नाही बी रेन्युअल केलं तर बँका काही बुडणार नाही. सारं जे नुकसान हे शेतकऱ्याचंच आहे, पण आपण आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपण बँकेचे जे कर्जदार आहे त्यांना रेन्युअल करून घेणं अत्यावश्यक आहे. रेन्युअल करून जर घेतलं तर शेतकऱ्याला समजा 10% समजा पीक कर्ज वाढून भेटतं, पुन्हा 60% सवलत भेटती. म्हणजे 1 लाख जर कर्ज असलं तर एका शेतकऱ्याला दरवर्षी 17,000 रुपये भेटते आणि 17,000 भेटून ते भेटून पुन्हा आपण रेग्युलरमध्ये राहतो. पुन्हा जर आपल्याला एखाद्या पाईपलाईनचं कर्ज घ्यायचं असलं किंवा आपल्या मुलाला शैक्षणिक कर्ज घ्यायचं असलं किंवा एखादं दुसरं कोणतंही समजा धंद्याकरता कर्ज घ्यायचं असलं, जर वडिलाचं समजा जर सिव्हिल खराब असलं तर ते पोराला सुद्धा लागू होतं, ते मुलाला सुद्धा शैक्षणिक कर्ज देत नाही. म्हणून शेतकऱ्याला विनंती आहे की या शासनाच्या भरोश्यावर न राहता, हे तर समजा न राहता आपण आपले खाते रेग्युलर करून घ्यावे हीच विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.